एक सप्टेंबरले या हे जे तुम्हाला पाठीमा
मृतदेह सापडला होता, तुझी चर्चा झाली आपली Gavran ninety बातमी पडली होती. तर या ठिकाणचे पत्रकार तसेच सामाजिक कार्यकर्ते शिक्षणासाठी काम करतात ते मोनी इर्शीद याईनं आम्हाला एक फोटो पुरवला आणि त्या पद्धतीची नंतर माहिती भेटली की बुवा ते बाई जे नाव तुम्हाला सध्या दिसणार रत्ना वर्मा नावाची बाई होती, पंचेचाळीस म्हणजे पन्नासच्या आसपास तिचं वय होतं.
पहिले काहीतरी महारोग झालता म्हणते, त्याच्यानंतर ते रस्त्याने इकडे तिकडे फिरत जाय. पंचायत समितीच्या इकडच्या बाजूने एक बंद पडेल शाळा आहे, त्या शाळेत एक बेघर निवासी लोकांचा सहारा असते, तर त्या ठिकाणी ते बाई राहत होती. तिथून ते बाई काही दिवसापूर्वी गायब झाली आणि ते शेवटी मग तिच्या लागे एकदम अवशेष सापडले बा या ठिकाणी. तर दोन तीन प्रश्न मनात आले. पहिली गोष्ट की चाळीस पंचेचाळीस दिवसापेक्षा जास्त कालखंड आता हे पण तुम्ही अंदर जायवन दिसते, या जायवनात त्या बाईची अंदर म्हणजे इथूनही सत्तर ऐंशी शंभर फुटाच्या अंदर त्या बाईचा जे मृतदेह हा इतक्या दूर गेला कसा काय? म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर तारेचं कुपन केलं आहे, हे इकून तिकून तारेचं कुपन केलं आहे, तिकडच्या बाजूने तारेचं कुपन केलं आहे, म्हणजे यात अंदर जायसाठी त्या बाईले काही या ठिकाणी सहारा नाही. मग तरी बाई इतक्या अंदर गेली कशी? चला ठीक आहे, गेली असेल तर काय होऊ शकते एखाद्या वेळेस काहीतरी आपल्याला जा लागते, तर त्यासाठी गेली असेल. दुसरी गोष्ट, या हातावर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचं कृषी संशोधन केंद्र आहे. या संशोधन केंद्राच्या अंतर्गत हे सारे काही प्रयोग चालतात, म्हणजे यात वेगवेगळे पिकं या ठिकाणी पेरले आहेत, इकडच्या बाजूने केळी आहे, तिकडच्या बाजूने आणखीन काही वेगवेगळे पिकं आहेत. पण पंचेचाळीस किंवा चाळीस दिवसालोक याचा एकाही कर्मचारी अंदर गेलाच नाही, म्हणजे हे तर लय मोठी म्हणजे भयानकच गोष्ट झाली ना. या गोष्टीवरही जरासं या संशोधन केंद्राच्या संशोधन करायच्या कार्यशैलीवर प्रश्न निर्माण होते. <clears throat> आता मग काही जण म्हणतील बा की त्याचा काय राजू पाणी लय चालू होत ना, पण माझ्या माहितीनुसार गणपतीच्या आधी पाण्याची चांगली खरपाळ पडली होती. खरपाळ खरपाळ आता शब्द आमच्या वऱ्हाडी भाषेतल्या लोकांना माहित आहे की एक खरपाळ पडली होती दहा पंधरा दिवसाची. मग यात त्याचा कर्मचारी एकही दिवस गेला नाही काय? एका बाजूनं केळीले चांगले चांगले केळी मला चांगली दिसली एक परी, आता भले केळीले भाव नसतील, शेतकरी केळीवाला तर त्याचे वज्जर बाकी होऊन राहिले, साठ पासष्ट रुपये म्हणजे सहाशे साडेसहाशे रुपये भाव चालू आहे. पण दुसऱ्या बाजूने याची केळीतले संशोधन केंद्राची केळी एकदम चांगली आहे, त्यानंतर कोणी माणूसच गेला नाही, तर मग या संशोधन केंद्रातल्या कार्यशैलीवरही प्रश्न निर्माण होत आहे. चाळीस पंचेचाळीस दिवसापेक्षा जास्त टाइम झाला आणि तितक्या टाइमात त्या ठिकाणून कोणी अंदर गेलंच नाही, तर मग खरं सांगा काय बेकार कंडिशन आहे राजू. म्हणजे बातमी एक पण प्रश्न दोन. पहिली गोष्ट पंचेचाळीस दिवस झाले ते बाई यात पळेल होती. दुसरी गोष्ट पंचेचाळीस दिवसा लोक यायचा कोणता तरी रोजंदारी कर्मचारी म्हणा, एखादा कर्मचारी म्हणा, हे फिरलेच नाहीत. म्हणजे या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या संशोधन कार्यपद्धतीवरही या मा बातमीच्या माध्यमातून मला जरासा मय माहिती सुटली की बा हे खरंच काय कसं आहे.
तर ते रत्ना वर्मा नावाची बाई आठवडी बाजार परिसरात राहत होती म्हणते. म्हणजे काही दिवसापासून ते तिले कोणीच नातेवाईक नव्हते. आता तिचं सारं म्हणजे ते तुम्हाला दाखवलंच मागच्या वेळेस की तिला हड्ड्या आणि गिड्ड्या सापडल्या होत्या, ते काहीच त्या बाईचं काहीच नव्हतं. पण ते बाई महारोगी होती, म्हणजे कुष्ठरोग झाला त्या बाईले. तर ते जे सामाजिक कार्यकर्ते मोनी इडशीत यानं त्या बाईची सेवाही केली होती, पण ते त्या बेघर निवारात राहिली नाही. पण इतक्या अंदर ते बाई गेली कशी? हा म्हणजे म्हणजे या प्रश्नाचं उत्तर सा- मलेच नाही, सारायलेच अपेक्षित आहे. विशेष म्हणजे एवढा रोडटच असूनही अंदर एखादा कर्मचारी बा चला ठीक आहे लय दूर असतं, हे जर तीनशे एकर वावर आहे, म्हणजे अंजनगाव परतवाडा रोडवर हायच आहे, याशिवाय परतवाडा धारणी महामार्गावर याची मोठ्या प्रमाणात शेती आहे, लय मोठी तीनशे तीन एकर जमीन आहे <clears throat> अशी मला माहिती भेटली. पण या तीनशे तीन एकरात लय कोपऱ्यात असतात गोष्ट वेगळी आहे, कारण मागच्या वेळेस एका कार्यकर्त्यांनी तिकडे स्वतःला अटकून घेतलं होतं. पण हे एकदम म्हणजे हे संशोधन केंद्र या बाजून हे संशोधन केंद्र आहे आणि या संशोधन केंद्राच्या या हातावर केळीचं बन आहे. म्हणजे या संशोधन केंद्रापासून फक्त दोनशे अडीचशे समजा शे दीडशे मीटर अंतरालोक जर हा चितंबा झाला असेल तर यात लय मोठं साहसंकता निर्माण आहे. गोष्ट आपली एक की पंचेचाळीस दिवसालोक याचा कर्मचारी त्या ठिकाणी काऊन गेला नाही. आणि खरंच कृषी म्हणजे या ठिकाणचं कृषी संशोधन केंद्रात कोणते संशोधन होतात या संशोधनाबद्दल एखाद्या श्वेतपत्रिकेची मला नक्कीच मागणी करावी लागेल. रत्ना वर्मा असं त्या बाईचं नाव जरी भलेही माहीत झालं असेल, पण पंचेचाळीस दिवसालोक त्या बाईची कोणालेच म्हणजे प्रेत दिसून आलं नाही, हे तर राजो म्हणजे मनाले मळमळ सोडणारी गोष्ट आहे. बातमी पाहिजे असा उकीर काढणारी. म्हणजे कृषी संशोधन केंद्राच्या अगदी समोरासमोर एका बाईचं चाळीस दिवसाच्या पलीकडे असणारं प्रेत पडे होतं, पण एकाही कर्मचाऱ्याला ते दिसलं नाही. मग याच्यावर या संशोधन केंद्राची कार्यप्रणाली याच्यावर नेमका प्रश्नचिन्ह निर्माण होते. त्या बाईचं नाव भलेही माहीत झालं असेल, पण आता त्या बाईच्या डीएनए मॅच करण्यासाठी अजूनही कोणाचा डीएनए सॅम्पल भेटला नाही, हेही मला माहिती भेटली. पण अशा जर घटना होत असतील तर कोणाला दिसत असेल, लोक म्हणतात की बा पोलीस पोलिसाला फोन करायला काही हरकत नाही ना, की बा अशा आम्ही तर किती ठिकाणी फोन करतो की बा या ठिकाणी ऍक्सिडेंट झाला, या ठिकाणी असं झालं. मला लोक फोन करतात की प्रवीण भाऊ या ठिकाणी काही एक बॉडी सापडलेला आहे, तर मी स्वतः पोलीस स्टेशनला फोन लावतो. आता तो काळ गेला आहे. तुम्हाला जर अशी कोणतीही गोष्ट जर म्हणजे आक्षेपार्ह दिसली, नक्की पोलिसाला फोन लावा, तेही आपल्यासाठी कायम तत्पर असतात. मी पोलिसावर प्रश्नचिन्ह निर्माण करत नाही. पोलिसांना एवढं जबरदस्त या ठिकाणून काम करून दुसऱ्या दिवशी सांगितलं की या बाईची हे हे ओळख आहे, पण प्रश्नचिन्ह माझा जो आहे की नाही तो फक्त या कृषी संशोधन केंद्र हा डॉक्टर पी डी गिवीचं त्याच्यावरच आहे की चाळीस पंचेचाळीस दिवसापेक्षा जास्त कालखंड होऊन राजवटी बाई पडेल होती आणि तुमचा एकही कर्मचारी त्या तटलोक गेला नाही. याबद्दल तुमच्या कार्यशैलीवरही म्हटलं माझा संशय आहे.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही, जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.